बिहारच्या विजयानंतर छत्रपती संभाजीनगर भारतीय जनता पार्टीतर्फे जल्लोष साजरा करण्यात येत आहे. मंत्री अतुलजी सावे, खासदार भागवतजी कराड, शहर प्रमुख शितोळे आदी इथे उपस्थित आहेत. आपल्यासोबत भागवतजी कराड साहेब आहेत. काय म्हणतात, मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात,
भारत माता की, भारत माता की.
मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात येत आहे, काय म्हणतात?
आज बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीए अर्थात भारतीय जनता पार्टी, जनता दल युनायटेड आणि एलजीपी यांना अत्यंत चांगले यश मिळालंय. 200 पेक्षाही विधानसभेच्या जास्त जागा निवडून येतात आणि हा एकंदरीत म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये एनडीएने जे केलेलं काम आहे त्याचा विजय आम्ही मानतो आणि सर्व बिहारच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि असाच त्यांनी विश्वास महाराष्ट्रामध्ये दाखवावा अशी विनंती करतो.
मंत्री अतुलजी सावे साहेब आपल्या सोबत आहेत. कसं बघता, बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात विजय मिळालेला आहे?
आज देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सामान्य जनतेची कामं केली, सामान्य जनतेचा विचार करून सरकार चालवलं आणि त्याच्यामुळेच आज एनडीएच्या सरकारला बिहारमध्ये यश मिळालेलं आहे. जवळजवळ 200 प्लस सीट आमच्या निवडून आलेले आहे आणि त्याच्या मागचं कारणच एक आहे की सामान्य जनतेपर्यंत सगळ्या योजना पोहोचवल्या, सामान्य जनतेचा विचार करून त्या योजना केल्या. त्याच्यामुळेच आज जनतेचा विश्वास देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांवर आहे आणि तोच विश्वास म्हणून बिहारच्या जनतेने आज एवढं प्रचंड मतदान करून आम्हाला निवडून दिलं, आमच्यावर विश्वास दाखवला आणि त्याबद्दलही आम्ही बिहारच्या सर्व जनतेचे आभार मानतो. माननीय मोदीजींचे, नितीश कुमारजींचे पण अभिनंदन करतो.
पण बिहारमध्ये तर काँग्रेस आता संपली असं वाटतंय.
काँग्रेसने कधीही सामान्य जनतेचा विचार करून काम केला नाही. जे धनदाकट लोक होते त्यांच्यासाठीच ते काम करायचे आणि म्हणूनच आज जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. त्यांनीच विचार केला पाहिजे की आता राजकारण करायचं का नाही, त्यांनी राजकारण सोडून दिलं पाहिजे.
शहराध्यक्ष शितोळे आपल्या सोबत आहेत. कसं बघता, आता महानगरपालिकेच्या नगरपंचायतच्या निवडणूक येतात, कुठेतरी उत्साह येणार आहे?
आपण पाहत आहे की प्रचंड असा आनंद आणि उल्हास सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये, कारण देशाचं शीर्षस्थ नेतृत्व आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ज्या विकासाची गंगा आपल्या नितीश कुमारजींच्या सोबत घेऊन बिहारमध्ये आणलेली आहे, त्याच्यामुळे जो विकास झालेला आहे तो विकास जनतेने स्वीकारलेला आहे आणि हा विकास सगळ्या जनतेच्या मनामध्ये ठसल्यामुळे राहुल गांधी असतील, तेजस्वी यादव असतील, यांनी जातीचा धर्माचा अत्यंत वाईट खालच्या स्तरावर जाऊन केलेला प्रचार जनतेने नाकारलेला आहे. आता फक्त एकच मी त्यांना म्हणू इच्छितो की तुम्ही आता संध्याकाळी रडत बसू नका ईव्हीएमच्या नावाने, रडू नका एसआरएच्या नावाने. आता तुमच्या 5 जागा ज्या आल्यात त्याही काही ईव्हीएम मॅनेज होतं का? तर आता हा जो विजय हा मोठ्या मनाने मान्य करा आणि जनतेला विकास पाहिजे, हे विकास तुम्ही स्वीकारा, आमच्या सोबत या, हेच तुम्हाला करण्यासाठी शिल्लक आहे. बोला भारत माता की जय.
लोकांनी पुन्हा एकदा विकासाला साथ दिलेली आहे आणि हा जो निकाल आहे तो आमच्या विकासाचा निकाल आहे असंही सर्व राजकीय नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. विराम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.